मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही इथं अंकली येथेच पोचलेलो आहोत आणि
हो, आणि हा प्रकार काय कसं होतं? हा प्रकार म्हणजे
आत आहे की
बघू शकता इथं साप गेला आहे असं म्हणत आहेत. कोणत्याचा साप आहे बघू या पोत्याच्या आडुशाला.
काय आहे?
व्हिडिओ पहा.
हे गाड्या काढू काय?
काढा की काय काय?
हे पकड. एक मिनिट, एक मिनिट, सुरेश काढतो.
हा
तुझं फोन परत लागलो लावलो फोन.
नागपूर देत होता, मी जाऊन थांबवलो. मी ते पाणी भाजीच उतरवलं काय
ते पोरग कोण आलं बघ तिथं. आत गेल्या बघ कोण पोरं कोण गेले, राजूर आलाय कोण? आता म्हणतो
मी काढायला तो सामान तेव्हा दिसलं तर काय झालं?
कुठे ए तुम्ही आला आल्याशिवाय हात लावायचं नाही.
म्हणजे कोणीकडे आलं ते बघितलं होय तुम्ही?
आम्ही बघितलं, मी बघितलो नाही. तो आमचा ह्यो लिंगाप्पा पोरे गेला होता.
हा हा दिसलो होय.
पोरे गेला येऊन आलता पटकन पोरगा ते फोन ठेवून लगेच काय करतो आमचं सुरेश हे काढतो सांगतो काय करायचं.
बरोबर. हा
तोच बघितलाय कुठे गेले काय गेले.
हा हा
मित्रांनो, बघू शकता या पोत्याच्या खाली आहे म्हणत आहेत आणि आम्हासनी काका आता हातभार लावतील की पोतं काढण्यासाठी आणि तिथून बघू कोणता साप मिळतोय तो.
लाईट लावून टॉर्च लावून आम्ही नाही होत.
हा ही सगळी आहे. दादा बॅटरी आहे.
देखील बॅटरी घेऊन येते. इधर तो का मी निष्काळजी नाही आणतो आणतो तो.
हा हा येते येते, कपडे कपडे म्हणजे आहे.
थांब थांब, नेल नेल
मित्रांनो, बघू शकता साप आहे इथं. मित्रांनो, बघू शकता धामण जातीचा साप आहे आणि आम्ही आता व्यवस्थितरित्या त्याला पकडलेला आहोत.
आवाज बघितलो. समाधान समाधान.
बघू शकताय तुम्ही.
ते सापडलं तर अरे तो काय बुधण्या बघितला ते मागा परवा नागू धरायला आलता काय ते इकडे ते पैलवान ते तिथं ह्याच्यात गेलं बुद्धात.
हा दादा. हा
आणि
मित्रांनो, बघू शकता धामण जातीचा साप आहे,
सामान आहे दादा.
कसं दिवशी हा थोडं धरलाच की रे.
बिनविषारी साप आहे. बघू शकता तुम्ही, भरपूर
ते चालत जातही ना रांगेत ते.
तसं नाही एवढं कसं काय धाडलं बाबा, आम्ही पोरं पळायला देत नाही.
चिडलेला असा हा धामण जातीचा साप आहे.
आणि शांत शांत होते की जरा
आता एवढा हा साप उड्या मारण्याचं कारण म्हटलं तर त्याला
हा
आम्हीच आहे ना.
आमच्यापासून भीती वाटत आहे, त्या कारणाने हा साप असं उडी मारत आहे.
होय, धामण आहे दादा.
ಜನನ ಕಾಣ್ತಿರೋದು ನನಗೆ.
हा हा
आणि त्याला थोड्याच वेळानंतर आम्ही माहीत झालं की आम्ही काही करणार नाही.
ठीक आहे
बघू शकता कसं अंगावर येण्याचा प्रयत्न करत आहे.
ठीक आहे,
आम्ही काय करणार नाही त्याला माहीत झाल्यानंतर ना हा साप ऑटोमॅटिक शांत होईल. बघू शकताय तुम्ही.
मारायला पण थोडं
होत आहे दादा.
फोटो देतो की बघ.
हा
आणि बघ तुला तो.
त्याला जर शांत कर की लय पाप घाबरल्यासारखं.
होय, घाबरलं म्हणताना.
जरा शांत होऊन मगच घेऊन जा जरा.
चांगला आहे ना फोटो किती?
हे हरवली.
एक हे कर, फोल्ड कर. ते फोल्ड कर कसं.
हे तुमचा कोण
मित्रांनो बघू शकताय हा साप आता आम्ही व्यवस्थित धरलेला आहोत.
हा बस हे.
त्याच्या भक्ष्य हुडकण्याकरता हा साप इथं येऊन बसलेला होता आणि त्या कारणाने इथली ही माणसं बघितली आणि त्यानंतर आम्हासनी कॉल केलं आणि आम्ही येऊन त्याला आता व्यवस्थितरीती पकडलेला आहे.
काय हे का मग हातावर
बघू शकताय तुम्ही
लोक बघा तिकडे बस स्टँड कडे. मागे बघ किती जण गोळा झाले.
घाल म्हणून तिकडे.
हा
इकडे.
शांत झालं.
झाले की हेच की आता शांत झालं.
हा
मगाशी उडाले हे करायला चालले, ते पण ओळखले की काय धक्का मारत नाही मला म्हणून.
मित्रांनो, बघू शकताय आता पुरेपूर हा साप शांत झालेला आहे आणि आम्ही आता त्याला फ्री हँडलिंग करू शकतोय.
हे पोते पोते लिंगू चीलाइडे
बघू शकताय तुम्ही, मगाशी म्हटल्याप्रमाणे या सापाला आता आम्ही काही करणार नाही
ಚೀಲ್ ಬೇಟೆ ಏಚತ್ತ ಅದಕ್ಕೆ ಚೀಲ ಜಗ್ಗೋದಕ್ಕೆ ಏಚಿತ್ತ ಆವಾಜ್ ಮಾಡಿದ ಕರೆ ಒಮ್ಮೆ ನೋಡಿದ್ರೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡಿದ್ರಿ.
असं माहीत झालं आहे. त्या कारणानं हा साप आता व्यवस्थितरीती बघू शकताय तुम्ही एकदम शांत झालेला आहे हा साप. बघू शकता एकदम शांत असा झालेला आहे साप.
आता त्याला पण खात्री झालं काय करत नाही म्हणून.
हा काय करत नाही, खात्री झालं.
बघू शकताय तुम्ही, आम्ही एकदम फ्री हँडलिंग करत आहोत आणि ह्याचप्रमाणे आम्ही साप धरण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आमचा असंच कोणी साप धरण्याचा प्रयत्न करू नका. सापाची माहिती असल्याशिवाय कोणीच प्रयत्न करू नका. आमची एक विनंती आहे, तुम्हाला पुरेपूर सापाची माहिती असली तरच हा साप पकडण्याचा प्रयत्न करावा. कुठला पण साप असो, पुरेपूर त्याची माहिती घ्या, त्यानंतरनं साप पकडण्याचा प्रयत्न करावा. नंतर आम्ही पकडतोय म्हणून तुम्ही पण पकडण्याचा प्रयत्न करू नका असं साप.
झालं.
पंपात घेऊन जा पाहिजे पाच हा ಅವರು ಪಾಪ ನೋಡತ್ತಾರ್ರಿ.
शांत आहे एकदम.
हे झालं सांग.
आणि आता आम्ही व्यवस्थितरित्या याला पॅक करून थोड्याच वेळानंतरनं हा साप आम्ही पर्यावरणामध्ये सोडू.
मित्रांनो, अं, थोड्याच वेळी हा पकडलेला धामण जातीचा साप आम्ही सोडण्याकरता इथं पर्यावरणामध्ये आलो आलोय. बघू शकताय तुम्ही. आणि धामण जातीचा साप आहे, बिनविषारी साप आहे, बघू शकताय तुम्ही.
मित्रांनो, बघू शकता धामण जातीचा साप आहे आणि तो गेलेला आहे त्या पर्यावरणामध्ये, बघू शकताय तुम्ही.
मित्रांनो, ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.